मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाची स्थापना करण्यात आली असून प्रमुख संकल्पक मंगेश चिवटे तसेच संयोजक राम राऊत यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली 4 ऑक्टोबर रोजी खासदार कार्यालय, पनवेलकर आर्किटेक्ट, अंबरनाथ पूर्व येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून तब्बल 340 कोटी उपलब्ध करून 40 लाख रुग्णांचा सदर निधीतून प्राण वाचविला आहे. अंबरनाथ उल्हासनगर मतदारसंघात 2.5 वर्षात 1 कोटी 32 लाख निधी दिला आहे. आतापर्यंत बहुतेक नागरिकांना 1 लाख निधी देऊन विशेष सहाय्यता निधीही पुरवला आहे. सदर बैठकीस आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, महिला आघाडीच्या मालतीताई पवार, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे संयोजक राम राऊत, गणपती कांबळे व पत्रकार उपस्थित होते.
त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्री मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रम सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे आरोग्य वारी आपल्या दारी. आपण जर बघितलं, हे जुनं माहिती पत्रक आहे, मी तुम्हाला नवीन प्रोव्हाइड करतो. तर एक उपक्रम सुरू केला आहे, ज्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण राज्यामध्ये जेवढे गोरगरीब रुग्ण आहेत त्या रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवायचा, मुख्यमंत्री सहायता निधी काय आहे, आतापर्यंत किती वितरित झाला आहे, या संदर्भात आपण मार्गदर्शन करत आहोत. म्हणून आज आमदार साहेबांच्या कार्यालयामध्ये आपण ही पत्रकार परिषद घेतली. खरं तर तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेतली होती. याचं मुख्य कारण असं आहे की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं अगदी सोपं आहे. आपण जर बघितलं, एक टोल फ्री क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे, 8650567567. जर या क्रमांकावर आपण संपर्क केला तर तात्काळ तुम्हाला एक लिंक येते आणि त्यामधून एक फॉर्म ओपन होतो. फॉर्म ओपन केल्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि कोटेशन ही 4 कागदपत्र जर आपण आपल्या मोबाईलवर अपलोड केली तर 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या हॉस्पिटलमध्ये येतो. मला आपल्याला आवर्जून सांगायचं की आता आमदार महोदयांनी सांगितले की राज्यभर मुख्यमंत्री सहायता निधी हा 2 वर्ष 2 महिन्यांच्या कालखंडामध्ये 340 कोटीचे याचं वितरण झालेलं आहे.
हॅलो, खासदार साहेबांच्या कार्यालयावर.
याचा सगळा लेखाजोखा आपल्याकडे आहे.
हां,
आणि आपल्याला एक आनंदाची भाग्याची गोष्ट आहे की आपल्याला एक संवेदनशील डॉक्टर सुद्धा मतदारसंघात लाभलेत, म्हणून त्यांच्या पाठपुराव्यामुळे 1 कोटी 32 लाख रुपयाचं या ठिकाणी वितरण मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आदरणीय भाऊंची सकाळ आत्ताच मगाशी आपली भेट झाली, ते म्हणाले की रोज त्यांचा एक तरी फोन या पेशंटसाठी मला असतो. कालच एक फोन आला होता पेशंटसाठी. एकूणच सांगायचा उद्देश जो आहे की ही टीम जी आहे सतत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी काम करत असते, आम्ही सुद्धा काम करत असतो, परंतु आम्हाला सगळ्यात जास्त गरज आहे ती तुमची. पत्रकार बांधवाच्या
आज आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे वैद्यकीय कक्षाचे सर्वच या ठिकाणी काम करतात. मंगेश चिवटे, रामराजे तर आहेतच, परत आमचा गणपती कांबळे आहे. आमच्या पूर्ण अंबरनाथमध्ये असो, कुठेही असो, काही रुग्णाचा प्रॉब्लेम असेल, फोन केला की त्याचं ॲडमिशन करून घेण्यापर्यंत ते काम करतात. आणि मी वरिष्ठांच्या आदेशानुसार आज अंबरनाथ उल्हासनगर माझ्या मतदारसंघातील एक पत्रकार परिषद घ्या म्हणून वरून आलेले आहेत. मी मुख्यमंत्री साहेबांचा खूप खूप आभार मानतो पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, अंबरनाथ उल्हासनगरच्या पण वतीने, की त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून जवळजवळ 340 कोटी पूर्ण महाराष्ट्रामध्ये 40 लाख रुग्णांना त्यांनी पैसे दिलेले आहेत आणि वाचवलेलं आहे. एवढं मला वाटतं ना भूतो ना भविष्य हे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आज बघितलं असाल, गेल्या 2.5 वर्षामध्ये जे पूर्वीचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी फक्त 2 कोटी निधी वापरला होता 2.5 वर्षात, पण ह्या 2.5 वर्षामध्ये साहेबांनी 340 कोटी रुग्णांना देऊन त्यांचे प्राण वाचवलेले आहेत. त्यामुळे एक सर्वसामान्याचे अशा अनेक रुग्ण आहेत की त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे, त्यांचा जीव वाचला आहे. लहान लहान मुलांच्या हृदयाचे ऑपरेशन झालेले आहेत, कोणाचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं असेल, अशा अनेक रुग्णांचा सेवा या माध्यमातून झाली आहे. आणि मी खरोखर माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ उल्हासनगर आणि अंबरनाथ मिळून या 2.5 वर्षामध्ये 1 कोटी 32 लाख एवढा निधी आम्हाला दिलेला आहे, आमच्या रुग्णांना दिलेला आहे, आमच्या मतदारसंघामध्ये आपल्या दिलेल्या आहे, अंबरनाथकरांना दिलेला आहे. त्यांचेही मी खूप खूप आभार मानतो आणि वैद्यकीय टीमचं पण खूप आभार मानतो की त्यांनी सहायता खूप चांगल्या प्रकारे केली. आपण एखादा फोन जरी केला तरी ते लगेच दुसऱ्या मिनिटाला ॲडमिशन पण करून देतात कुठेही हॉस्पिटलमध्ये. आणि आपल्या विशेष निधी हे नॉर्मली 1 लाख रुपये तर देतातच देतात, पण विशेष निधी म्हणून सुद्धा 2.5 लाख 2 लाख एक्स्ट्रा पैसे आपले मुख्यमंत्री साहेब देतात. आत्ताच आपले कनसे म्हणून आहेत, तुम्ही ओळखा असाल भाजपचे, त्याला आत्ता ॲडमिट केले, त्यालाही विशेष निधी देऊन आम्ही म्हणजे देण्याचं हे केलं. त्यामुळं अशा अनेक रुग्ण आहेत. आता आपल्या उल्हासनगरचे पण काय आहेत, आपले बिरजूचा एक मित्र होता, त्यांनाही आपण 2.5 लाख रुपये मिळवून दिले. म्हणजे अख्खा खर्च ऑपरेशनचा निघून जातो. आणि चांगल्या हॉस्पिटलमध्ये, बॉम्बे हॉस्पिटल, आपलं लीलावती हॉस्पिटल असेल, हिंदुजा हॉस्पिटल असेल, जसलोक हॉस्पिटल असेल, असे मोठे मोठे जे हॉस्पिटल आहेत जे धर्मादाय आयुक्ताच्या अंडर येतात, त्या धर्मादाय आयुक्ताच्या अंडरमधील सर्वच हॉस्पिटलला गरीब असो या की श्रीमंत असो, त्याचा उत्पन्नाचा दाखला जर दिला तर त्याला लगेच निधी उपलब्ध करून देतात. एक अख्खं डिपार्टमेंट, एक वेगळं डिपार्टमेंट तयार झालेलं आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचं. आणि या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील सर्व रुग्णांचं ते सेवा करतात.